जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत ज्याला विदर्भाची पंढरी असं म्हटलं जातं, ते म्हणजे संत गजानन बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शेगाव. हे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील एक गाव आहे. तर आज आपण पाहणार आहोत शेगावची माहिती. चला तर शेगावला पोहोचण्यासाठी आपण ट्रेनने ही येऊ शकतो. पुण्यावरून वंदे भारतसारख्या ट्रेन आहेत. शेगाव हे मोठं जंक्शन आहे. नागपूरला जाणाऱ्या बऱ्याचशा गाड्या या शेगावला थांबत असतात. आणि दुसरा पर्याय बस सेवा, शिवाजीनगर पुणे इथून आपल्याला बसही उपलब्ध आहे. पुणे ते शेगाव साधारणतः 471 किलोमीटर एवढे अंतर आहे. आपण आपली प्रायव्हेट कारही या ठिकाणी घेऊन येऊ शकता. रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर शेगाव संस्थानाची बस सेवा आपल्यासाठी मोफत आहे. या ठिकाणी बसने आपण मंदिरात येऊ शकता. सेवार्थ वाहनतळापासून अगदी 5 मिनिटांच्या वॉकिंग डिस्टन्सवरती श्री गजानन महाराजांचे मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर दोन्ही साईडला भरपूर दुकाने आहेत. पुढे गेल्यानंतर आपल्याला लागती सुंदर अशी भव्य दिव्य कमान. या कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच बाहेरून छान असं शिवमंदिर आहे. या शिवमंदिराचे दर्शन घेऊन आपण पुढे कमानीपासून उजवीकडे दर्शन रांग आहे. या दर्शन रांगेतून समाधीस्थळाचे दर्शन घ्यायला जाता येते. जाताना वरती छान असा कॉरिडॉर बनवलेला आहे. भाविकांसाठी सर्व सुविधा या कॉरिडॉरमध्ये उपलब्ध आहे. दर्शन रांगेमध्ये जागोजागी आपल्याला सेवेकरी भेटतात. ते सेवेकरी व्यवस्था राखण्याचे काम करतात. प्राचीन काळी शृंग मुनींनी वसविल्यामुळे शृंगगाव हे नाव पडलेले या गावास पुढे शेगाव म्हणून ओळखले जाऊ लागले. येथील सुप्रसिद्ध शिवमंदिरामुळे या गावास शिवगाव असेही म्हणत. या शिवगावाचे पुढे शेगाव असे नामकरण झाले. शेगाव या गावाच्या जन्मकथेबद्दल विविध मते असली तरीही आज मात्र ते ओळखले जाते ते परब्रह्मस्वरूप संतश्रेष्ठ श्री gajanan maharaj यांच्या पावन वास्तव्यामुळे. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव हे एक तीर्थक्षेत्र आहे. त्या पदस्पर्शाने तसेच त्यांच्या संजीवन वास्तव्यामुळे समृद्धीची गंगा, भावभक्तीची यमुना व ज्ञानरूपी सरस्वती सतत वाहत आहे.
ऐन तारुण्यावस्थेत असलेल्या श्रींच्या परब्रह्मस्वरूप दिगंबर अवस्थेतील पहिले प्रकटीकरण शेगाववासियांना घडले तो दिवस होता 23 फेब्रुवारी 1878. त्यानंतर सन 1910मध्ये संजीवन समाधी घेईपर्यंत श्रींच्या अवतार कार्याचा प्रत्यक्ष अनुभव शेगाववासियांनी दररोज घेतला. श्री गजानन महाराजांनी आपल्या अद्भुत सामर्थ्याद्वारे अनेक चमत्कार घडविले. त्यातून लाखो भक्तांना श्रद्धेच्या माध्यमातून त्यांनी धर्माचरणाचा मार्ग दाखविला. आजही त्यांचे चमत्कार घडत आहे. आजही लाखो भाविक या साक्षात्काराची प्रचिती घेत शेगाव येथे श्रींच्या दर्शनासाठी येत असतात. श्री गजानन महाराजांच्या उपस्थितीत 1908 साली संस्थानाची स्थापना झाली. 12 जणांचे विश्वस्त मंडळ नेमले गेले. पैशाचा संचय होऊ देऊ नका, यात्रा थांबवू नका, पैशाला स्पर्श करू नका, आलेला पैसा सत्कर्मी लावा, विश्वस्तांनी निस्सीम भावनेने सेवा करावी, या व अशा महत्त्वपूर्ण 9 नियमांची एक नियमावली तयार करण्यात आली. श्रींनी भाद्रपद शुक्ल 5 ऋषीपंचमी सन 1910 रोजी संजीवनी समाधी घेतली. त्यावेळेस झालेल्या भंडाऱ्यास 127 क्विंटल गहू वापरण्यात आला, असे त्यावेळच्या समाधी सोहळ्याच्या वर्णनात नमूद केले गेले आहे. तीच परंपरा आजही पाळली जात असून दररोज सरासरी 45,000 भक्त श्रींचा कृपाप्रसाद घेऊन तृप्त व निश्चिंत मनाने माघारी परततात. मंदिराच्या मागच्या बाजूसच महाप्रसादालय आहे. या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून महाप्रसादाची सोय होते आणि हे महाप्रसाद दुपारपर्यंत चालतो. यामध्ये सुंदर असं सात्विक जेवण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक भाविक या सात्विक महाप्रसादाचा स्वाद घेऊन तृप्त होतो आणि सर्व सेवेकरी इथं सेवाभाव घेऊन सेवा देण्याचं काम करत असतात.
इथे आल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो तो राहण्याचा, पण चिंता करू नका, कारण शेगाव संस्थांतर्फे आपल्याला अनेक भक्तनिवास आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर शेगाव अकोला रोडवरती एक 2-3 किलोमीटरवरती असलेलं विसावा भक्तनिवास खूप सुंदर असं हे भक्तनिवास आहे. अत्यल्प दरामध्ये आपल्याला या ठिकाणी रूम्स भेटतात. अगदी 3, 4, 5, 6 बेडच्या रूम या ठिकाणी अवेलेबल आहेत. खूप मोठ्या जागेमध्ये हे वसवलेलं भक्तनिवास. या ठिकाणी पार्किंगची सोय आहे. तसंच आपण गाडीतील सामान नेण्यासाठी ट्रॉल्या पण या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि मन प्रसन्न करणारं खूप असं सुंदर वातावरण या भक्तनिवासमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहू शकता या ठिकाणी डावीकडं कार पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. गाडीतळापासून पुढं गेल्यानंतर आपल्याला रूम बुकिंगचं ऑफिस पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण रूम बुकिंगची नोंद करू शकतो. रूम नोंदणीच्या कार्यालयाच्या बाहेरच आपल्याला बस स्टॉप आहे. या ठिकाणाहून मंदिरात जाण्यासाठी सतत संस्थांची फ्री ऑफ कॉस्टमध्ये बस सेवा सुरू आहे. या बसमध्ये चढण्यासाठी सुद्धा त्यांचे सेवेकरी आहेत आणि अगदी रांगेमध्ये ते बसमध्ये चढवतात. खूप सुंदर अशी ही संस्थांची सोय आहे. आपली कार काढण्याची काहीही आवश्यकता नाही. भक्तनिवासकडे जाण्याचा हा मार्ग आहे. या ठिकाणी लोक आपले लगेज या ट्रॉलीमध्ये घेऊन जाताना दिसत आहेत. भक्तनिवासाचे दर खूप अत्यल्प आहे. त्याचबरोबर समोर प्रसादालयसुद्धा आहे. या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत भोजनाची व्यवस्था असते. अगदी अतिशय अल्प दरामध्ये, अगदी 60 रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला पोटभर जेवण मिळते. आपण या ठिकाणी आता रूम पाहूया. भक्तनिवासमध्ये शिरल्यानंतर हा आतील परिसर 5 स्टार हॉटेलपेक्षा कमी सुंदर नाही आहे. सर्व सुविधा या ठिकाणी आहेत आणि महत्त्वाची स्वच्छता. या ठिकाणी लिफ्टसुद्धा आपल्याला वरती जाण्यासाठी आहे. दोन बिल्डिंगच्या मध्ये सुंदर असे गार्डनचे पॅच आहेत. आरओचं वॉटर आहे, तसेच त्याबरोबर गरम पाण्याची या ठिकाणी सोय आहे. सुंदर अशा या रूम्स या ठिकाणी आहेत.
भक्तनिवासमध्ये अगदी 2 बेडपासून ते 8 बेडपर्यंतचे रूम अवेलेबल आहेत. तसेच सिंगल येणाऱ्यांसाठी कॉमन हॉलसुद्धा अवेलेबल आहे. या ठिकाणी फॅन आणि कूलर प्रत्येक रूममध्ये दिलेला आहे. स्वच्छता खूप वाखाणण्यासारखी आहे. या ठिकाणी टॉयलेटसुद्धा खूप स्वच्छ आहेत. कमोड टॉयलेट प्रत्येक रूममध्ये आहे आणि अटॅच बाथरूम आहे. शेगावमध्ये मंदिरासोबतच ज्या ज्या ठिकाणी गजानन बाबांनी चमत्कार दाखवले ती ठिकाणंसुद्धा पाहण्यासारखी आहेत. शेगावमधील इतर ठिकाणे पाहण्यासाठी साधारणतः रिक्षावाला 200 रुपये घेऊन 4-5 ठिकाणं आपल्याला दाखवतो. मित्रांनो, शेगावला आल्यानंतर एक शाश्वत आनंद या ठिकाणी आपल्या मनाला मिळतो. एक समाधान, सुख काय असतं ते या तीर्थक्षेत्राला आल्यानंतर आपल्याला मिळतं. खरंच शेगाव ही विदर्भाची पंढरी आहे. या ठिकाणी नक्कीच आपण यावे आणि बाबांचे दर्शन घ्यावे. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पहा.